स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारीच्या भागात नंदिनी आणि जीवा लग्नाचे सगळे विधी पूर्ण करतात. पण ते करत असताना नंदिनीला पार्थ बरोबर घालवलेले क्षण आणि जीवाला काव्याबरोबर घालवलेला वेळ आठवत असतो. नंदिनीला मंगळसूत्र घालताना जीवाला काव्याचं मंगळसूत्राबद्दलचं तसंच लग्नपत्रिकेबद्दलचं केलेलं प्रॉमिस आठवतं, तर नंदिनीला पार्थने तिचा होकार मिळवण्यासाठी केलेली धडपड आठवते. पण अखेरीस त्यांचा लग्न सोहळा पूर्ण होतो. तिथे काव्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असते. आत्या हॉस्पिटलमध्ये जात आपण काव्याला घेऊन थेट मुंबईला जाऊ म्हणते. जीवा आणि नंदिनीच्या लग्नाबद्दल ती मुद्दाम काहीच सांगत नाही. तिथे सगळं ठीक आहे, ते आता मुंबईसाठी निघतील असं खोटं ती सांगते. पार्थ आणि काव्या घरी येतात तेव्हा आत्या तिथे हे देशमुखांचं घर म्हणजे तुझं सासर आहे असं म्हणते, ज्यामुळे काव्याला रडायला येतं. काव्या आणि पार्थच्या लग्नाचा मला काहीही फायदा झाला नाहीये, पण त्या नंदिनीला असं बघून मला बरं वाटतंय असं आत्या स्वतःशी बोलते. मालिकेच्या उद्याच्या म्हणजे एक मार्चच्या भागात आत्या रम्याला जीवाच्या लग्नाबद्दल सांगते, त्यामुळे ती खुश होते. आता पार्थ आणि नंदिनी एकाच घरात समोरासमोर असणार, खूपच मज्जा येईल असं म्हणत ती खुश होते. काव्याला माप ओलांडून घरात यायला सांगत आत्या तिला टोमणा मारते. खरं तर इथे नंदिनी असायला हवी होती असं ती म्हणते, ज्यामुळे काव्या चिडते आणि जोरात माप उडवून लावते. आता जीवाचं नंदिनी बरोबर झालेलं लग्न काव्या कसं स्वीकारेल ते येत्या भागात पाहायला मिळेल. तर lagnanantar hoilach prem ही मालिका तुम्हाला किती आवडते ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.